नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खूप असा इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आली आहे, ज्यामध्ये प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक मुलीला असं वाटत असते की आपली स्किन ही चमकदार दिसावी आणि छान दिसावी आणि पार्लरचा खर्च अजिबात यायला नको आणि घरच्या घरीच आपण काही करू शकतो का, तर ते बघूया. तर नेमकं आपली स्किन ही डल का होत जाते, ह्याचे कारण काय असू शकतात? आपल्याला बघायचं आहे की आपली स्किन चमकदार झाली पाहिजे, ग्लोईंग झाली पाहिजे, परंतु त्यासाठी आपण कोणत्या चुकीच्या गोष्टी करतो आहे का, ते सुद्धा लक्षात घेणे गरजेचे असते. तर त्यासाठी आता आपण बघूया की डल स्किन होण्यामागचे कारण काय असू शकतात. डल स्किन होण्यामागचं पहिलं कारण म्हणजे डेड स्किन तयार होणे. तर आपल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक डेड स्किनचा लेअर तयार होत असतो. प्रत्येक दिवशी ती skin millions of dead skin ज्या असतात त्या शेड ऑफ होत असतात, निघत असतात आणि त्या जागी नवीन सेल ह्या तयार होत असतात आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ह्या डेड स्किन तयार होत असतात. तर ह्यामुळे सुद्धा आपला त्वचा ही आपल्याला डल आणि निस्तेज झालेली दिसू शकते. आणि जसं जसं आपलं एज वाढत जातं, एजिंग वाढत जातं, तसं तसं आपल्या स्किनच्या सरफेसमधली जे रिन्युअल करण्याची जी प्रोसेस असते ते हळूहळू कमी कमी होत जाते आणि त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर डेड स्किन ह्या जास्त दिसायला लागतात आणि त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये आपल्या चेहऱ्यावर डलनेस हा यायला लागत असतो. तर तुम्ही बघू शकतात की आपलं वय जेव्हा 20 ते 22, 25 वयापर्यंत असतं, तर तेव्हा आपली स्किनवर एक नॅचरल ग्लो असतो, परंतु जसं जसं आपण तिशी पार करत जातो तसं तसं आपल्या चेहऱ्यावर डलनेस हा यायला लागतो. तर ही जी एजिंग आहे, तर ही एजिंग तर होत राहणार आहे, ही तर आपण रोखू शकत नाही. परंतु काही प्रमाणामध्ये आपण बघतो की काहींचं वय खूप कमी असते, पण त्या खूपच लवकर वयस्कर दिसायला लागतात, त्यांच्या चेहऱ्यावर फाईन लाईन्स यायला लागतात, रिंकल्स यायला लागतात आणि एक डलनेस दिसत असतो. तर तो डलनेस आपण म्हणजे वय जसं वाढत जाईल तसं तुम्ही वयस्कर होत जा, ह्याला काही चुकीचं नाही आहे ही गोष्ट. वयस्कर होत जाणं ही काही चुकीची गोष्ट नाही आहे, परंतु कमी वयातच तुम्ही खूप वयस्कर दिसणं ही गोष्ट नक्कीच चुकीची आहे. तर ह्यासाठी आपल्याला आपल्या स्किनची केअर घेणं खूप महत्त्वाचं आहे. डल स्किन होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे फ्री रॅडिकलचं असणं. तर फ्री रॅडिकल हे प्रदूषणामुळे असतात. तर हवेमध्ये डर्ट आहे, घाण आहे, धुळीचे कण आहे, त्याबरोबर सल्फर डायऑक्साईड आहे. तर हे फक्त आपल्या फुफ्फुसाला अफेक्ट करत नाही, तर ते आपल्या स्किनलासुद्धा अफेक्ट करत असतात. तर ह्यामुळे काय होत असतं, आपलं जे कोलेजन तयार होत असतं आपल्या स्किनमध्ये, तर त्यालाच हे डॅमेज करत राहत असतात. तर कोलेजनचं कार्य काय असते की आपल्या त्वचेमध्ये एक इलॅस्टिसिटी तयार करणं. तर आपली जी इलॅस्टिसिटी असते त्वचेची, तर ती मेंटेन राहत नाही, फ्रीम राहत नाही. तर त्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावर जास्त प्रमाणामध्ये पिगमेंटेशन ते वाढवायला जास्त कारणीभूत हे फ्री रॅडिकल असतात. तर ह्या फ्री रॅडिकलमुळे सुद्धा आपली स्किन ही डल झालेली आपल्याला दिसून येत असते.
Dull skin होण्यामागचं तिसरं कारण म्हणजे लॅक ऑफ स्लीप, म्हणजे पुरेशी झोप न घेणं. तर पुरेशी झोप न घेतल्यामुळे काय होत असतं की आपल्या बॉडीमधलं जे मेलॅनिन आहे तर त्याची जे लेवल आहे ती वाढत जात असते आणि मेलॅनिन जे आहे ते आपल्या स्किनला पिगमेंटेशन करायचं काम करत असतं. तर जेव्हा आपण रात्री झोपतो तर तेव्हा आपले जे ग्रोथ हार्मोन असतात तर ते रिलीज होत असतात. तर ते जर व्यवस्थित प्रॉपरली जर ते रिलीज झाले तर त्यामुळे आपली स्किन ही परत रिन्यू आणि रिजनरेट होण्यासाठी मदत होत असते. पण आपण कमी झोप घेत असू तर आपले ते ग्रोथ हार्मोन जे आहे तर ते ॲक्टिव्ह होत नाही आणि त्यामुळे ते व्यवस्थित ज्या प्रमाणामध्ये ते रिलीज व्हायला पाहिजे, त्यांचं सिक्रिशन व्हायला पाहिजे ते होत नाही आणि त्यामुळे सुद्धा आपली स्किन ही डल दिसायला लागते. आणि पाचवं रिजन म्हणजे आपण खूप जास्त प्रमाणामध्ये स्ट्रेसफुल लाईफ जगत असतो. तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये, जेवढ्या जास्त प्रमाणामध्ये तुम्ही स्ट्रेस घेणार तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये तुमची स्किन हे तुम्हाला डॅमेज झालेली दिसेल आणि डल दिसणार. तर स्ट्रेसमुळे काय होत असतं की आपल्या शरीरामधलं जे स्ट्रेस हार्मोन आहे कॉर्टिसोल, तर तो वाढत जातो आणि कॉर्टिसोलमुळेच आपल्या स्किनला एक पिगमेंटेशन जास्त प्रमाणामध्ये होत असतं आणि त्यामुळे खूप जणांना हायपर पिगमेंटेशनचा सुद्धा त्रास हा होत असतो. स्किन डल होण्यामागचं पाचवं कारण म्हणजे डिहायड्रेशन. कधीकधी आपण कामामध्ये एवढं बिझी होऊन जातो की आपण पाणी पिणंसुद्धा विसरून जातो आणि कधीकधी वेदरमुळे, कधी विंटर असेल किंवा रेनी सीझन असेल तर त्यामध्ये आपण कमी प्रमाणामध्ये पाणी पित असतो. तर ह्यामुळे सुद्धा आपल्या स्किनला जे हायड्रेशन, मॉइश्चरायझर जे मिळायला पाहिजे तर ते आपल्या स्किनला मिळत नाही आणि वरवरून आपण किती जरी क्रीम थोपल्या तरी त्याचा फायदा असा होत नाही, कारण आतला जो लेअर आहे स्किनचा लेअर तर तो पूर्णतः मॉइश्चराईज होत नाही आणि त्यामुळे आपली स्किनसुद्धा डल दिसायला लागत असते. डल स्किन होण्यामागचं सहावं कारण म्हणजे leaving your face with the makeup over a night. म्हणजे काय होतं, आपण कुठेतरी पार्टीला जातो आणि त्यानंतर आल्यानंतर आपण फेसवॉश करायचा कंटाळा करतो आणि तसंच झोपी जातो. तर ह्यामुळे काय होत असतं की तुम्ही जर फेसवॉश नाही केला तर तो जो मेकअप आहे आणि बाकीचे जे डस्ट पार्टिकल असतात तर ते त्या आपल्या स्किनच्या पोअर्समध्ये जाऊन बसतात, जमा होतात आणि आपली स्किन हे क्लॉगिंग होत जाते, तिथं ब्लॉकेजेस तयार होत असतात आणि त्यामुळे आपली स्किन ही पूर्णतः ब्रीथ करू शकत नाही, मोकळेपणाने ती श्वास घेऊ शकत नाही. आणि काय होते, जर तुम्ही त्वचा जर स्वच्छ पाण्याने धुवून काढली आणि रात्री जर त्याला मॉइश्चरायझर लावलं तर आपली स्किन ही परत रिजनरेट होण्यासाठी मदत होत असते. तर ह्यामुळे सुद्धा काय होते, आपण जर कधी चेहऱ्यावर मेकअप असाच ठेवून जर आपण झोपलो तर ह्यामुळे सुद्धा आपलं प्रीमॅच्युअर एजिंग जास्त व्हायला लागतं आणि आपली स्किन त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये इरिटेट व्हायला लागते आणि त्यामुळे सुद्धा आपली स्किन ही डल दिसायला लागत असते.
Dull skin होण्यामागचं सातवं कारण म्हणजे स्किपिंग the exfoliation step. जर कधी तुम्ही तुमच्या मेकअपच्या स्किन रुटीनमधून जर एक्सफ्लोएशन करणं म्हणजे डेड स्किन रिमूव्ह करण्यासाठी एक्सफ्लोएशन हे महत्त्वाचं असतं, परंतु जर तुम्ही ही जे स्टेप आहे ती जर स्किप करत असाल तर त्यामुळे सुद्धा आपली स्किन ही जास्त प्रमाणामध्ये डल आपल्याला दिसायला लागते. कारण की आपण जर डेड स्किन काढल्याच नाही तर त्यावर नवीन सेल कशा तयार होणार, तर ह्यामुळे सुद्धा आपली स्किन ही डल दिसायला लागत असते. म्हणून एक्सफ्लोएशन स्किनचं आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करणं हे महत्त्वाचं असतं. डल स्किन होण्यामागचं आठवं कारण म्हणजे अनहेल्दी लाईफस्टाईल आपली. तर काय होत असतं, आपण कधीकधी बाहेर जातो आणि म्हणतो काय होतं, एखादा वडापाव खाल्ला, एखादा पिझ्झा बर्गर खाल्ला तर काय होणार, काय होणार नाही, थोडंसं आपण भजे खाल्ले तर काय होणार. तर होतं मित्रांनो, मी तरी तसं अनुभवलेलं आहे. जर आपण काही टेस्ट बदलावी म्हणून जर आपण बाहेर जाऊन काहीतरी चमचमीत आणि काही स्पायसी खात असू तर दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या खाण्यासोबत एक पिंपल्स हा फ्रीली मिळून जातो. तर ह्यामुळे सुद्धा आपली स्किन ही डल दिसायला लागते. अनहेल्दी फूडमध्ये आपण हाय शुगर, हाय सॉल्टी पदार्थ आपण खात असतो किंवा हाय फॅटी पदार्थसुद्धा आपण खात असतो. तर ह्यामुळे काय होत असतं की आपली स्किन ही डॅमेज तर होतच जाते आणि आपल्याला ओव्हरवेटसुद्धा होत जातं. तर ओव्हरवेटमुळे सुद्धा आपली स्किन ही डल दिसायला लागत असते. आपण काय करतो की फॅटी पदार्थ तर घेतो, परंतु आपण एक्झरसाईज करत नाही, योगा, प्राणायाम, मेडिटेशन करायला पाहिजे, ते करणं आपण स्किप करतो. तर ह्यामुळे सुद्धा आपली त्वचा, आपला जो मेटाबॉलिझम रेट आहे तर तो कुठंतरी बिघडला जातो आणि ह्यामुळे सुद्धा आपली स्किन ही डल दिसायला लागते. आणि हे कारण आपण खूपच असं नगण्य ठरवतो आणि फक्त बाहेर जाऊन पार्लरच्या काही ट्रीटमेंट घेतल्या की आपली त्वचा सुंदर होईल असा आपला एक खुळा असा भ्रम आहे. तर हा भ्रम आपल्याला दूर करणे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला असं वाटत असेल की आपली स्किन ही ग्लोईंग असावी, ह्यावर एक चमक असावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला तुमच्या ज्या इटिंग हॅबिट आहे किंवा आपली लाईफस्टाईल आहे ह्यामध्ये आपल्याला चेंजेस आणावे लागतील. तर ह्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपलं जे खानपान आहे ते स्वस्त असलं पाहिजे. म्हणजे आयुर्वेदानुसार जे आपण पालेभाज्या आपण खाल्ल्या पाहिजे, ज्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये vitamin C, vitamin E, vitamin B12 आहे, झिंक मिळते, कॉपर मिळते किंवा मग फायबर्स असे मिळतात. तर हे पदार्थ आपण जास्त आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. ज्या पदार्थांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये हाय फायबर्स आहे, अँटीऑक्सिडंट आहे आणि इसेन्शियल फॅटी ॲसिड आहे, तर असे आपण ड्रायफ्रूट झाले किंवा जे सीझनल फ्रूट असतात तर रोजचं एक फ्रूटसुद्धा आपण सीझनल जरी खाल्लं तर तरीसुद्धा आपल्या स्किनमध्ये बदल हा आपल्याला दिसून येणार, जो पॉझिटिव्ह बदल आहे तो आपल्याला नक्की दिसून येणार.
आणि दुसरा चेंज आपल्याला असा करावा लागेल की आपल्याला जेही तळलेले पदार्थ असतात किंवा जे खूप जास्त साल्टी पदार्थ आहे, म्हणजे चिप्स झालं किंवा मग काही कुरकुरे असतील किंवा पिझ्झा, बर्गर किंवा बाहेरचं जेही काही असेल, समोसा, कचोरी, तुम्हाला बाहेरचं ज्याही गोष्टी आवडतात ना, त्या गोष्टी तुम्हाला टोटली बंद कराव्या लागतील. तर हो मित्रांनो, जर तुम्हाला काही मिळवायचं असेल तर काही गोष्टींचा त्याग हा करावा लागेल. कुछ पाने के लिए कुछ तो तुम्हें खोना पडेगा. तर असं तुम्हाला हे गणित करावं लागेल. तर ह्यासाठी तुम्हाला तळलेले पदार्थ ज्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये साखर आहे, मीठ आहे किंवा आपण बघतो की लोणचं झालं किंवा पापड झाले, तर ह्यामध्ये खूप प्रमाणामध्ये आपण साखर घातलेली असते, ऑइल घातलेलं असतं किंवा खार घातलेला असतो. तर ह्यामुळे सुद्धा आपली स्किन ही डॅमेज होत जात असते, इरिटेट होत जात असते. तर हे सुद्धा आपल्याला अवॉइड करणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणत असणार की मॅडम, तुम्ही तर सर्वच खायचं आमचं बंद करताय, तर आम्ही खायचं काय? तर हो हो, सांगते तुम्हाला खायचं काय आहे. तर तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या ह्या आपल्या पोटात कशा जातील, तर आपण घरी वेगवेगळ्या रेसिपी आपण तयार करू शकतो. जर तुम्हाला पालक आवडत नसेल तर पालकाचे तुम्ही पराठे बनवा, पालकाचं तुम्ही सूप बनवा किंवा मग बीटरूट, गाजर, म्हणजे ABC हा एक ज्यूस आहे. ABC म्हणजे ॲपल, बीटरूट आणि कॅरेट ह्याचा ज्यूससुद्धा आपण बनवून पिऊ शकतो. तर ह्यामुळे सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये फायबरसुद्धा मिळतील आणि आपली स्किन ही तेजदार होण्यासाठी मदत होणार. काही काहींची स्किन ही खूप ड्राय असते, त्यामध्ये खूप ड्रायनेस असतो. तर तुमची स्किन ही मॉइश असणे खूप महत्त्वाचं असतं. तर त्या स्किनला मॉइश्चरायझर मिळण्यासाठी आपल्याला काही उपाय करावे लागतील. तर रात्री झोपताना चेहरा हा पाण्याने स्वच्छ धुवावा आणि त्यानंतर आपल्याला एफोर्डेबल असेल तर सेटाफिलचं मॉइश्चरायझर क्रीमसुद्धा आपण आपल्या चेहऱ्याला लावू शकतो. किंवा मग ज्यांना पॉसिबल नसेल तर त्यांनी सिम्पली आपलं गाईचं जे तूप असतं तर ते तूपसुद्धा हातावर घेऊन त्याचा मसाज आपल्या गालावर आपण करू शकतो. तर हे असं ओव्हरनाईट ठेवल्यानंतर आपल्या स्किनला खूप चांगल्या प्रकारे ती मॉइश्चरायझर होणार, हायड्रेट होणार आणि त्यामुळे सुद्धा तुमची स्किन ही ग्लोईंग होण्यास मदत होत असते. किंवा मग आपण आयुर्वेदिक कुंकुमादी तेलमसुद्धा रात्री आपण लावू शकतो किंवा बदाम तेल झालं हे सुद्धा आपल्या चेहऱ्याला, किंवा तेही जमत नसेल तर खोबरेल तेल रात्री आपल्या चेहऱ्याला लावून जर आपण झोपलो तर ह्यामुळे सुद्धा आपली त्वचा ही चमकदार आणि तेजदार दिसण्यास मदत होणार. तर तुम्ही रात्री झोपताना आयुर्वेदिक शतधौत घृत हे सुद्धा आपल्या चेहऱ्याला लावू शकतात. की काही काहींच्या स्किनवर आपण बघतो की डेड स्किन जमा झालेली असते. तर डेड स्किन जमा झाल्यावर काय होतं की आपल्या चेहऱ्यावर कुठं कुठं फ्लेक्स निघायला लागतात, म्हणजे बारीक असे पापुद्रे निघायला लागतात व्हाईट कलरचे. तर हे रिमूव्ह करणं महत्त्वाचं असतं. तर ती एक डेड स्किन असते, तर ती जर आपण रिमूव्ह केली तर डेड स्किन निघाल्यानंतर त्यावर नवीन त्वचा येण्यासाठी मदत होत असते. म्हणून एक्सफ्लोएशन हे महत्त्वाचं आहे. तर पुरुषांना तर एक्सफ्लोएशन हे बिलकुल माहीत नसेल हा कन्सेप्ट काय आहे, परंतु स्त्रियांना काही प्रमाणात माहीत असेल तर त्यांनी आपण ॲव्हॅकोडॅचं आपण स्क्रबर यूज करू शकतो किंवा तेही आपल्याला करायचं नसेल, घरगुती काही उपाय बघायचे असतील तर आपण सिंपल मसूर डाळ ही मिक्सरमध्ये ग्राइंड करायची आहे, बारीक करायची आहे आणि त्यामध्ये हनी किंवा मग लेमन ज्यूस, तेही नसेल तर आपण टोमॅटोचा रससुद्धा त्यामध्ये ॲड करू शकतो. आणि हे मिक्सचर जे आहे ते सिम्पली आपल्या चेहऱ्यावर आपल्याला 5-10 मिनटं रब करायचं आहे आणि नंतर कोमट पाण्याने आपला चेहरा फेसवॉश करायचा आहे. तर ह्यामुळे सुद्धा आपली स्किन ही चांगली तजेलदार दिसायला मदत होत असते, कारण की डेड स्किन ह्यामधून निघून जाते. तर असं एक्सफ्लोएशन आपल्याला आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करणे हे महत्त्वाचं आहे. सूर्याच्या अतिनील किरणं म्हणजे UV रेजमुळे सुद्धा आपली स्किन ही डॅमेज होत असते. तर आपण बघतो की खूप जणांचा असा भ्रम आहे की फक्त समरमध्ये आपल्याला सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे, तर असं बिलकुल नाही आहे. तर सनस्क्रीन ही फक्त आपलं टॅनिंग दूर करत नाही, तर आपल्या चेहऱ्यावर जे एजिंग येत असतं, जे व्रिंकल्स येत असतात ते सुद्धा कमी करण्यास मदत करत असते आणि आपल्या त्वचेची जी पोत आहे तर तीसुद्धा सुधारण्यास मदत करत असते. म्हणून विंटर असेल किंवा रेनी सीझन असेल तर ह्यामध्ये सुद्धा आपल्याला सनस्क्रीन लोशन हे लावणं महत्त्वाचं असते. तर ह्यामध्ये SPF 30 किंवा 50 ह्या रेंजमधल्या आपण घेऊ शकतो. तर किंवा आपण फिक्स डर्माचं SPF 30 sunscreen lotion हे लावणं गरजेचं असतं. आणि खूप जास्त प्रमाणामध्ये आपला स्क्रीनिंग टाईम जर असेल, म्हणजे लॅपटॉप किंवा मोबाईलचा जर आपला स्क्रीनिंग टाईम असेल तर ह्यामधूनसुद्धा ब्ल्यू रेज हे येत असतात, ब्ल्यू लाईट रेज येत असतात, तर ह्यामुळे सुद्धा आपली स्किन ही डॅमेज होत असते. म्हणून सनस्क्रीन रोज लावणं हे महत्त्वाचं आहे. मार्केटमध्ये विविध प्रकारचे फेशियल मास्क असतात, तर ते प्रत्येकालाच अफोर्डेबल असतील असं नाही आहे. तर मी सुद्धा बाहेरचं काही वापरत नसते, मी घरगुतीच उपाय करत असते आणि मला ते काही परवडणारं नाही आहे. तर मी सिम्पली घरगुती उपाय करत असते, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. जसं की आपण राईस फ्लोअर घ्यायचा आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये ॲलोवेरा जेल किंवा मग हनी ॲड करून ते सुद्धा आपण आपल्या चेहऱ्याला लावू शकतो. तर ह्यामुळे सुद्धा आपली स्किन ही त्याचं डीप क्लिनिंग होत असतं आणि त्यामुळे सुद्धा आपली स्किन ही ब्रायटन होण्यास मदत होत असते. तर असा फेशियल मास्क तुम्ही आपल्या चेहऱ्यावर 10 ते 15 मिनटं लावून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही सिम्पल फेसवॉश करू शकतात, म्हणजे कोमट पाण्याने आपला चेहरा धुवून काढा. आणि आणखी खूप जणं असं विचारतात की आपण वेगवेगळ्या प्रकारचे फेसवॉश वापरले पाहिजे का, तर माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं फेसवॉश नाही आहे. जर तुम्हाला फेसवॉश करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, सिम्पल आपल्याला कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा आपल्याला बेसन पीठ, 1 चमचा हनी किंवा मग ॲलोवेरा जेल आपण त्यामध्ये ॲड करू शकतो आणि आपली एक टर्मरिक पावडर त्यामध्ये ॲड करायची आणि ती पेस्ट बनवायची आणि चेहऱ्याला लावून घ्यायची. तर असं केल्याने सुद्धा आपला फेस हा एक्सप्लोटसुद्धा होतो, म्हणजे डेड स्किनसुद्धा रिमूव्ह होते आणि त्वचा ही त्याची पोत सुधारण्यास मदत होत असते. खूप जण विविध प्रकारचे टोनर वापरतात, तर माझ्याकडे तर काही कोणतं टोनर नाही आहे, माझ्याकडे कोणतं मेकअपचे हे नाही आहे, प्रोडक्ट नाही आहे. तर मी काय करत असते, सिम्पल गोष्ट आहे, फर्मेंटेड राईस वॉटर आपल्याला यूज करायचं आहे. म्हणजे रात्रभर आपल्याला तांदूळ थोडेसे वाटीमध्ये भिजत घालायचे आहे आणि त्याच्यावरचं जे पाणी असतं ते आपल्या एका स्प्रेच्या बॉटलमध्ये ॲड करायचा आणि चेहरा धुतल्यानंतर, पाण्याने वॉश केल्यानंतर तो स्प्रे आपल्या चेहऱ्यावर मारायचा आहे त्या फर्मेंटेड वॉटरचा. तर ह्यामुळे काय होतं, आपली स्किन ही टाईट होण्यास मदत होत असते आणि ब्रायटन म्हणजे आपला टेक्चर आहे, स्किनचं जे टेक्चर आहे तर ते सुद्धा चांगलं होण्यास मदत होत असते. जर तुम्हाला वाटत असेल की पार्लरमध्ये जायलाच नको बाबा, परवडत नाही, माझ्यासारखं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सिम्पल एक उपाय सांगते आणि हा खूप खरंच वर्क करतो, मी सुद्धा खूप वेळा करते हा. तर तुम्ही सिम्पल मुलतानी माती घ्या, त्या मुलतानी मिट्टीमध्ये तुम्ही 2 चमचे ॲलोवेरा जेल आणि 1 चमचा तुम्ही त्यामध्ये 2 चमचे त्यामध्ये रोज वॉटर तुम्ही ॲड करा आणि हा जो असा फेस पॅक तयार होतो हा मस्त चेहऱ्यावर लावून मस्त कानामध्ये कॉड घालून मस्त गाणे ऐकत तो सुकू द्या आणि तो लेप सुकला की लगेच त्याला वॉश करा. आणि असं जर तुम्ही आठवड्यातून 1-2 दार जरी केलं तरीसुद्धा तुमची स्किन ही ब्रायटन होण्यास मदत होते. आणि dull skin होण्यामागचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपलं पोट साफ न होणं. खूप जणांना असं वाटतं की आपलं पोट साफ होते आहे, परंतु काही वेळा आपल्याला असं होतं की नको बाबा, काहीच काम करायचं नाही, नुसतं पडून राहायचं, झोपून राहायचं, झोपही लागत नाही आहे, नुसतं पडलेलं आहे, लेटून आहे. तर हा जो आळस आहे तर हा आळस येण्यामागचं कारण म्हणजे तुमचं मायक्रो लेवलवर तुमचं पचन हे नीट व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे सुद्धा आपली स्किन ही डल दिसायला लागते आणि आपला ॲक्टिवनेससुद्धा कमी व्हायला लागतो. तर असं जर तुमचं होत असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तुमचं पोट साफ होणं हे महत्त्वाचं असतं. तर ह्यासाठी पोट जर तुमचं साफ असेल तर त्यानुसारच तुमच्या स्किनची जी स्ट्रक्चर आहे, जे पोत आहे ती दिसणार. म्हणजे ज्याचं पोट साफ असेल तर त्याच्या चेहऱ्यावर तुम्हाला पिंपल्स हे बिलकुल दिसणार नाही, त्याचा चेहरा तुम्हाला फ्रेश दिसेल, ताजा तवाना दिसेल. तर पोट साफ होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपण सिम्पली त्रिफळा चूर्ण मार्केटमधून घेऊन या आणि ते रात्री झोपताना 2 चमचे कोमट पाण्याबरोबर आपल्याला ते घ्यायचं आहे. तर ह्या त्रिफळा चूर्णाचे काय फायदे आहे, तर ते अँटी इन्फ्लमेटरी आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, अँटी एजिंग आहे आणि ते जे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असतो तर तो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे आपली स्किन जे डॅमेज होत असते ते सुद्धा दुरुस्त करण्याचं काम हे त्रिफळा चूर्ण करत असतं. म्हणून त्रिफळा चूर्ण तुम्ही आवर्जून घेऊ शकता. किंवा मग तुम्हाला असंही जर करायचं नसेल, काही काहींचा जो जठराग्नी असतो तो खूप मंद असतो आणि त्यामुळे त्यांचं पचन व्यवस्थित होत नाही. तर पचन जर व्यवस्थित नाही झालं तर तुमचा रसधातू व्यवस्थित होणार नाही आणि रसधातू जर तुमचा व्यवस्थित नसेल तर रक्तधातू तयार होणार नाही आणि रक्तधातू ज्यांचा दूषित असेल म्हणजे रक्तदुष्टी ज्यांची असेल तर त्यांच्या स्किनवर पिंपल्स येणं किंवा डलनेस जाणवणं हे खूप कॉमन प्रॉब्लेम आहे. तर असं जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही सिम्पली जेवणाच्या मध्ये आपल्याला सेंदव मीठ हे 1 चमचा गाईच्या तुपामध्ये मिक्स करून जेवणाच्या मध्ये हे आपल्याला घ्यायचं आहे. तर ह्यामुळे सुद्धा आपली पचनशक्ती सुधारण्यास मदत होते, आपलं पोट हे साफ होण्यास मदत होत असते. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघावा. मित्रांनो, आता तुम्हाला असं वाटत असेल की अशी काही मॅजिकल एखाद्या टॅबलेटचं मॅडम नाव सांगतील आणि ते गोळी घेतली म्हणजे आपण मस्त फेअर दिसायला लागू, आपली स्किन एकदम ब्राईट व्हायला लागेल, तर असं बिलकुल नाही आहे. तर मी काय करत असते ते सिम्पल तुम्हाला एक ज्यूस मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर हा ज्यूस जो आहे हा नक्की वर्क करतो, मी स्वतःसुद्धा तो घेत आहे आणि तुम्हीसुद्धा तो नक्की ट्राय करा आणि बघा 7 दिवसामध्ये तुमची स्किन किती तुम्हाला त्यामध्ये फरक जाणवेल. जो डलनेस आहे आपल्या चेहऱ्यावरचा तो कमी होण्यास मदत नक्की होणार. तर ह्यामध्ये काय करायचं आहे, सिम्पल आपल्याला पोमोग्रॅनेट सीड घ्यायचे आहे, म्हणजे डाळिंबाचे दाणे घ्यायचे आहे, थोडे आपल्याला कॅरेट घ्यायचे आहे, गाजर घ्यायचं आहे, बीटरूट घ्यायचं आहे आणि थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो तुम्ही अर्धा घ्या, एक घ्या, तुम्हाला जसं आवडते त्या प्रमाणामध्ये घ्या. आणि ह्यामध्ये आपल्याला लेमन ज्यूस ॲड करायचा आहे, अर्धा लेमन कापायचा आणि तो त्यामध्ये ॲड करायचा. आणि सिम्पली आपल्याला हे सर्व मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे आपल्याला हनी ॲड करायचं आहे. तर हनी ॲड केल्यामुळे काय होणार, आपल्या त्वचेला एक मॉइश्चरायझर भेटेल. आणि हे जे आपण इन्ग्रेडियंट ह्यामध्ये टाकले तर ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन ए आहे, रेटिनॉल आहे, जे की आपली स्किन जी डॅमेज झालेली आहे ती रिपेअर करण्याचं काम ज्यूस हा करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा ज्यूस अंशापोटी सकाळी घेऊ शकता किंवा मग दुपारी तुम्हाला जर भूक लागली असेल तर त्यावेळीसुद्धा आपण हा ज्यूस घेऊ शकता. जर असं तुम्ही 7 दिवस जर केलं तर नक्की तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये अमेझिंग असा फरक दिसून येणार आणि प्रत्येकजण तुम्हाला विचारेल, अगं कुठल्या पार्लरमध्ये गेली होती किंवा कोणती गोळी खाल्ली मला सुद्धा सांग, असं तुम्हाला नक्की प्रत्येकजण विचारेल. तर हा ज्यूस तुम्ही नक्की करून बघा आणि याची टेस्ट कशी आहे तीसुद्धा मला सांगा. आणि हा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि इतरांपर्यंत ही उपयुक्त माहिती नक्की शेअर करा. जसं तुम्हाला वाटतं की माझी स्किन चांगली झाली पाहिजे असं तर प्रत्येकाला वाटत असतं, म्हणून हा व्हिडिओ प्रत्येकाकडे तुम्ही हा सेंड करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.